मुरुम प्रकरणी कुर्डुकरांचा महसूल खात्यावर बांगडी मोर्चा. मुरुमाच्या प्रकरणामुळे अख्ख्या देशभर madha तालुक्यातील कुर्डू हे गाव सध्या गाजत आहे. ग्रामपंचायतीच्या रस्त्याच्यासाठीच हे काम चालू होतं. असं असताना महसूल खात्यानं विनाकारण कारवाई करून गावाला बदनाम केलेलं आहे. याचा निषेध म्हणून शुक्रवारी कुर्डू गाव बंद ठेवले जाणार आहे व दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय kurduwadi येथे सोमवारी बांगडी मोर्चा काढण्याचा इशारा माजी सरपंच अण्णासाहेब ढाणे यांनी दिला आहे. सोमवारी सायंकाळी अनेक गावकऱ्यांची बैठक संत एकनाथ सांस्कृतिक भवन येथे पार पडली. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली. या भाषणामध्ये गावातील अनेकांनी महसूल विभागाच्या विरोधात सूर आळवला. टेंभुर्णी येथील महसूल विभागाच्या एका कर्मचाऱ्याने त्याच्या मित्राच्या खोट्या मुरुम खोदाईच्या बातमीवरून पोलीस अधिकाऱ्याला फोन केला गेला. यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी अचानक तेथे धाड टाकली. वास्तविक पाहता हा मुरुम सरकारी कामासाठीच घेऊन जात होतो. कुर्डूचे उपसरपंच उमेश गोपाळ पाटील यांच्या शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकारी जयश्री आव्हाड यांना याबाबतचे निवेदन दिलेले आहे. यात मागणी केली आहे की महसूल विभाग व पोलिसांनी कुर्डूतील ग्रामस्थांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, ते सर्व गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत. शासनाची पाणंद रस्ते मोहीम गावात राबवावी. मुरुम प्रकरणात चुकीचे आदेश दिलेले टेंभुर्णी मंडळ अधिकारी सुजित शेळवणे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. सीनामाडा उपसा सिंचन योजनेतून बेंदवड्यात पाणी सोडण्यासाठी तात्काळ निधीची उपलब्धता करण्यात यावी. सदरचे बंद पडलेले रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याची परवानगी मिळावी, यासह अन्य मागण्या केलेल्या आहेत. यावेळी रामलिंग गाडे, नितीन जगताप, वसंत जगताप, संजय गुळमे, वसंत विठ्ठल जगताप, रवी नरखेडकर, विशाल माळी, समाधान शिदवडकर, कुमार भोसले, रामहरी हांडे, नितीन माळी, अभिजित संचेती, धनाजी गोरे, बाबा जगताप, पप्पू पाटील, संतोष कापरे, गणेश कापरे, श्रीकांत जगताप, कैलास जाधव, भैया माळी, ज्योतिराम जगताप व गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विनायक पाटील. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.